श्री स्वामीसमर्थ. स्वामी भक्तांनो, माझ्या प्रणित बागुल सुषमा ह्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणजेच आपले विष्णू शंकर यांचे अवतार आहेत. अशा ह्या स्वामी समर्थाच्या चॅनलवरती मी शंकर म्हणजे आपले भोलेशंकर महादेव यांचे शिवलीलामृत याचे अध्याय क्रमाने दररोज एक मी टाकणार आहे. तर शिवलीलामृत मधला पहिला अध्याय मी आज तुम्हाला मराठीतून सांगणार आहे. शिवलामी शिवलीलामृतमधील अध्याय पहिला. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण सुरू करवा करूया. श्री स्वामी समर्थ. तर अध्याय पहिला, शिवलीलामृत कथासार. ही हा कथासार सर्वांना समजेल असा मराठीतून आहे. चला तर सुरू करूया अध्याय पहिला. दाशार्ण राजा व कलावती. श्री गणेशाय नमः. शिवस्तुती. हे शिवशंकरा, तू सर्वांचा आद्य आहेस, विश्वाचे आदिबीज आहेस. उत्पत्ती, स्थिती आणि लय ही तुझीच शाश्वत शाश्वत लीला आहे. तू जीवांना ग्रहण कर्मबंधनातून सोडवतोस. मनाला मोहित करणारा, मदनाचे दमन करणारा हे शंकरा, तुझा मी जय जयकार करते, तुझा जय जयकार असो. हे शिवा, तू भक्तवत्सल भक्ताभिमानी आहेस. जगाच्या कल्याणासाठी हलाहल पाषाण केल्यामुळे तुझा कंठ हा नीलवर्ण झाला. हे उमापती म्हणजे उमेचा पती, तुझ्या मस्तकावरील जटामध्ये सर्व लोकीची मदाकी मंदाकिनी विराजमान आहे. तुझी अंगकांती कापरासारखी गौरवर्ण आहे. तुझ्या विशाल भाल प्रदेशावर मृगचिन्ह धारण करणारा चंद्र फारच शोभून दिसतो. तू देवांचा सेनापती कार्तिकेय यांचा पिता आहेस. नागाचे रक्षण करणारा असा तू गणपतीचा जनक नागनाथ आहे. नागनाथ हे नाम धारण करून ज्योतिर्लिंग स्वरूपात राहतोस. पराक्रमाचा सूर्य ही तुझी पदवी त्रिपुरासुराचा वध करून तू साध्य केलीस.
हे शंभो, हे शंकरा, तू विश्वातील सर्व घडामोडींना साक्षी असतो. तुझ्या नकळत काहीही घडत नाही. सर्व प्रकारच्या भयांचा नाश करणारा आहेस आणि संसारातून मुक्त करणारा असा तू सर्वांगी नित्य भस्मलेपन करतोस. तू ह्या संपूर्ण विश्वाला सर्व काल अंतर्बाह व्यापून आहेस. स्वर्गातील मंदाकिनी म्हणजेच गंगा ह्या नावाने पृथ्वीतलावर आली. तिच्या श्रीक्षेत्र काशी येथे तू विश्वेश्वर नावाने विहार करतोस. तू उज्जैन येथे महाकाल नावाने प्रसिद्ध आहेत. तू सौराष्ट्र देशात सोमनाथ ह्या नावाने अधिष्ठित आहेत. तू भीमाशंकर नावानेही प्रसिद्ध आहेस. तू रावणाचा वध करणारा श्रीरामाला अत्यंत प्रिय आहेस. हे दशरथ नंदन, तुझ्यासमोर हात जोडून जेथे उभा आहेत तेथे तू रामेश्वर नावाने जगद्गुरू म्हणून नित्य अधिष्ठित आहेत. हे देवाधिदेवा, तू गुणांचा इतका अथांग सागर आहेस की त्यात बुद्धी, चित्त व तर्क कितीही पोहले तरी त्यांना पार लागणे केवळ अशक्य आहे रे. हे प्रभू, सुवर्ण पर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यासाठी एवढा मोठा तराजू तू कुठून आणलास? आकाश साठवून ठेवण्यासाठी भांडे कोठून आणू? समुद्राचे पाणी आणि वाळूचे कण कोणत्या मापाने मोजू? तुझी थोरवी सांगणारी ग्रंथरचना कशी करू? पण हीच गोष्ट तू स्वतः सिद्धीस न्यायची ठरवून माझ्यावर कृपा केलीस तर अशक्य ते काय आहे रे? सत्यवतीचा महाज्ञानी पुत्र व्यास हे हा तुझे महात्मारूपी आकाश भेदित गेला होता, पण त्यालाही त्याचा अंत लागला नाही, म्हणून विनम्र भावाने तटस्थ राहिला. मी तर मंदगती पामर आहे रे. तुझ्या थोरवीच्या आकाशात मी कसा संचार करणार? पण तरीही पण तरीही प्राप्त जन्माचे सार्थक व्हावे म्हणून मी तुझ्या गुणाच्या सागरात मासा होऊन विहार करणार आहेस. माझ्यावर तुझी कृपादृष्टी असू दे. श्रीधर, कवीने केलेली स्मृती व ग्रंथनिर्मिती विषयक त्यांचे मनोगत ऐकून श्रीशंकर अतिशय संतुष्ट झाला आणि भगवान शंकराने त्याला शिवलीलामृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासांनी जे स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलाचे वर्णन केले तोच हा पवित्र शिवलीलामृत ग्रंथ आहे बरं का स्वामी भक्तांनो. प्राचीन काळी नेमिनाथ सर्व ऋषिगुण आत्ता पहिल्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे. आपण आधी शिव म्हणजे शंकराचे वर्णन बघितले, आता अध्यायाला सुरुवात झाली आहे. स्वामी भक्तांनो, चला तर आपण शिवलीलामृतामधील पहिला अध्याय श्रवण करूया, ऐकूया. तुम्हाला तो नक्कीच आवडेल आणि तुम्हीही शिवलीला अमृताचे पारायण करणारा जागृत होतील, तुम्हाला आवड निर्माण होईल. असे भोले शंकरांचे शंकराचे आपण शिवलीलामृताचा पहिला अध्याय सुरू करणार आहोत. श्री स्वामीसमर्थ. प्राचीन काळी नैमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले होते. असता शौनकादी ऋषींनी महामुनी सूत यांना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली. तेव्हा सूतमुनींनी ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी शिवमंत्राचा महिमा सांगितला आणि सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे सांगितले सुद्धा. नमः शिवाय हा पाच अक्षरी मंत्रही तितकाच प्रभावी व फलदायी असल्याचेही सांगितले. ह्या शिव शिवमंत्राच्या पठण प्रभावाने दुःख, दारिद्र्य, भय, शोक, क्राम, क्रोध, भेदभाव, पातके यांचा नाश होतो. पाठकाला म्हणजे जो वाचतो ना त्याला समाधान प्राप्त होते, धैर्य येते, त्याचे पोषण होते. शास्त्रामध्ये वेदांत, तीर्थामध्ये प्रयाग, क्षेत्रामध्ये काशी आणि शस्त्रामध्ये पाशुपतास्त्र, देवतांमध्ये शंकर व पर्वतामध्ये मेरू पर्वत श्रेष्ठ आहे. तशा मंत्रामध्ये शिवपंचाक्षरी मंत्र श्रेष्ठ आहे. दिवसा, रात्री, जागेपणी, स्वप्नामध्ये, निद्रा होत असताना, जाता येता, बोलता, कार्य करताना कोठेही या मंत्राचा कोणीही कुठेही कधीही जप करू शकतो. हा शिव मंत्ररूपी सिंहाची गर्जना कानी पडतात दोषरूपी हत्ती जागीच प्राण सोडतात. अहो, प्रेमाने नुसते शिव शिव म्हणले तरी शंकर समोर उभा राहतो बर का. जे ह्या शिवमंत्राचा अखंड जप करतात त्यांच्यावर त्रिनेत्र शंकर स्वतःच्या शरीराची सावली धरतो, त्यांचे अहोरात्र रक्षण करतो. या मंत्राच्या उपासकांना शंकर मी तुमचं ऋणी आहे असे म्हणतो. पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो. म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून विधियुक्त करून घ्यावा. शिवमंत्राच्या पुण्यक्षणाने सर्व पापे नष्ट होतात. या मंत्राच्या प्रभावाची कथा सूतमुनींनी सांगितली. चला तर आपण कथा ऐकूया. फार पूर्वी मधुरा नगरीत परमपवित्र यादव वंशातील दाशान्य नावाचा राजा राज्य करीत होता. तो उदार होता, सुलक्षणी होता, अतिशय पराक्रमी सुद्धा होता. काशीच्या राजाची रूपवती कन्या ही त्याची पत्नी कलावती ही अतिशय सौंदर्यवती होती. एके दिवशी काय झाले, राजाचे मन सारखे कलावतीकडे धावत होते. तिच्याशी सहवास करण्यासाठी तो आतुर झाला होता खूपच.
त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलवले पाठवले, पण ती काही आलीच नाही. शेवटी तो स्वतःच उठून कलावतीच्या महालात गेला व तिला रतिक्रीडेची विनंती करू लागला. पण तिने नम्रपणे नकार देऊन आपण व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट, गर्भवती, ऋतुमती, उपाशी, व्रतस्थ, वृद्ध किंवा अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले. उत्तम काळी उत्तम भोजन करून प्रसन्न मनाने समागम करावा. एकमेकांवर प्रेमवर्षाव करतच सहवासाचा आनंद घ्यावा असेही सांगितले. पण राजाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले. त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले. राजाने राणीला याचे कारण विचारले. कलावतीने अन अनसूयापुत्र दुर्वास ऋषी हे तिचे गुरु असून त्यांनी तिला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा दिली आहे, त्याचा प्रभाव असल्याने सांगितले. तसे तिचे शरीर शीतल असून राजाचे शरीर अपवित्र असल्याने त्याचे अंग पोळल्याचेही सांगितले. श्री गुरु श्री गुरुच्या कृपाप्रसादाने अंतर्ज्ञान प्राप्त झालेल्या कलावतीने राजाला त्याच्याकडून जप, तप, शिवपूजन, गुरुची सेवा असे कोणतेही कर्म न घडल्याने त्याचे पुढे दारुण नरकयातना भोगावे लागतील हेही सांगितले. हे सर्व जर तुम्हाला टाळायचे असेल तर राजाने स्वतःच्या उद्धारासाठी काहीतरी साधन केले पाहिजे असेही सुचवले. ते ऐकून राजा प्र राजाला पश्चाताप झाला. राजाने कलावती राणीला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा देण्याची विनंती केली, पण कलावतीने त्याला दीक्षा देण्याचा तिला अधिकार नसल्याने सांगत यदुकुळाचे मुख्य गुरु गगनमुनी यांना शरण जाऊन ह्या मंत्राची तुम्ही दीक्षा घेण्याला तिने सुचवले. राजाला ते पटले आणि तो राणीसह गगनमुनीच्या आश्रमात गेला. त्यांनी गगनमुनीला वंदन करून नम्रपणे मंत्राची दीक्षा देण्याविषयी प्रार्थना केली. जे गुरुला शरण जातात, त्याची भक्ती व त्यांच्या उपदेशाचे निष्ठेने पालन करतात ते धन्य होतात. दाशार्ह राजाची शरणता पश्चाताप खरा असल्याचे ओळखून गगनमुनींनी त्याला शिवपंचाक्षर मंत्राचा उपदेश केला. गुरुमुखातून शिवपंचाक्षरी मंत्र ऐकताच त्याची धग असह्य होऊन राजाच्या शरीरातील असंख्य पापे कावळ्याच्या रूपाने त्यांच्या देहातून तडफडत बाहेर पडली. त्यावेळी कित्येक कावळ्यांचे पंख जळून गेले होते, तर कित्येक कावळे बाहेर पडता पडता भस्मसात झाले होते. ते दृश्य राजा आश्चर्याने पाहत होता. ते कावळे निघून जातात राजाचा देह देवासारखा दिव्य झाला. त्याला अतिशय आनंद झाला. राणी कलावती खरोखर चतुर होती. तिने दाशा राजाचा उद्धार केला. नंतरच्या काळात राजा गुरु प्रतिष्ठित शिवपंचाक्षर मंत्राचा नियमित जप करू लागला. तेथे कधीही कसलीच कमतरता जाणवली नाही. तसेच त्यानंतर राणी कलावतीलाही आलिंगन देताना राजाला कधीही दाहकता जाणवली नाही. अशा प्रकारे राजाने बहुत काळ सुखाने राज्य केले व प्रजेला आनंदात ठेवले. तर स्वामी भक्तांनो, असा शिवलीलामृत कथासारमधील पहिला अध्याय आपण ऐकला, मराठीत होता, तुम्हाला नक्की तो समजला असेल. श्री साब सदा शिव प्रणमस्तू ह्या चे आपण जर पठण केले किंवा ऐकले जरी तरी या अध्यायाच्या पठणाने किंवा श्रवणाने, पठणाने म्हणजे वाचल्याने आणि ऐकल्याने पूर्ण पापांचा नाश होईल व पूर्ण कृत्ये घडू लागतील. श्री स्वामी समर्थ.